खायला पाहिजे का तुला? नको बोल ना, नको.
पाहिजे का रे? थोडं खाना,
काय आठ?
थोडं खाना, थोडं थोडं.
काका आलेत का?
घे घे घे.
काका.
थांबा थांबा, तुम्ही जो आवाज ऐकला तो कुणा लहान मुलाचा, माणसाचा किंवा मिटू मिटू बोलणाऱ्या पोपटाचा नाहीये बरं का. हा आवाज आहे एका कावळ्याचा आणि हा कावळा माणसांप्रमाणेच बोलतोय बरं का. विश्वास नाहीये ना? पण हो, तुम्ही ऐकलं ते अगदी खरंय. पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील जिल्ह्याच्या वेशीवर असलेलं गारगाव या गावात जंगल परिसरात असलेल्या एका फार्म हाऊस परिसरातील झोपडीत मंगळू मुकणे यांचं कुटुंब वास्तव्यास आहे. मुकणे कुटुंबियांना दोन वर्षापूर्वी एका झाडाखाली जखमी अवस्थेतील दोन कावळ्यांची पिल्ले आढळून आली होती. त्यांनी जखमी अवस्थेतील दोन्ही कावळ्यांची पिल्ले घरी आणली. यापैकी एका कावळ्याचा मृत्यू झाला, पण दुसऱ्या कावळ्यावर त्यांनी उपचार केले. मुकणे यांच्या कुटुंबातील लहान मुलगीही या कावळ्याला खाऊ पिऊ देऊ लागली. त्यानंतर या कावळ्याला माणसांची इतकी सवय झाली की तो अगदी मुकणे कुटुंबियांच्या प्रत्येक सदस्याच्या अगदी हाताखांद्यावर खेळू लागला. दीड वर्षांचा झालेला हा कावळा मागील महिनाभरापासून अचानक बोलू देखील लागलाय. तो मराठी भाषा शिकला असून काका, बरंय का, आई, ताई असे शब्द देखील बोलतोय. हा कावळा त्यांच्यासोबत जेवण करीत असतो, त्यांच्या अंगा खांद्यावर बसत असतो, घरात येऊन पाणी आणि जेवण देखील मागतो असं घरातील सदस्य सांगतात. हा कावळा म्हाताऱ्या आजीबाईसारखं खुकुणी दाखवतो. बोलणाऱ्या कावळ्याचा व्हिडिओ समाज माध्यमांवर तुफान व्हायरल झाला. त्यामुळे बोलणाऱ्या या कावळ्याला पाहण्यासाठी आता नागरिक देखील मोठी गर्दी करतायत. या सगळ्याविषयी बोलताना मंगळू मुकणे म्हणाले,
कावला म्हणजे तो बारीक असताना बारीक असताना आम्हाला पंधरा दिवसात असा भेटला असेल, भेटला.
हं.
तो आम्ही आणला तो बारीक पिला असा, तो आणून ठेवला. तो थोडा मोठा झाला, मग असा मोठा मोठा होत गेला. पुरा खाय शेव बिव आणून त्याला हे करायची, तसा करून तो झाला.
हं.
मग थोडा थोडा भात खायला लागला. तसा करून मग तो झाला मोठा, तो इथंच राहायला लागला.
हं.
आता इथेच आमच्या सोबतच असतो तो.
म्हणजे संध्याकाळी झाले का तो इथे घरी येतो का परत तो का दिवसभर बाहेर?
हा, घरी येतो. बाहेरच.
बाहेरच असतो.
दिवसाचे पण येतो ना इथं, आम्ही बसलो ना काही तो.
अच्छा. अं, म्हणजे हा अं, साधारणतः किती महिन्यांपासून तुमच्यासोबत राहतोय? वर्ष झालं का?
हो, फार या तिसरा वर्ष चालू आहे.
तीन वर्ष झाली.
तिसरा वर्ष चालू आहे.
हा.
अच्छा. म्हणजे हा जेव्हा सापडला होता तेव्हा पंधरा दिवसाचा होता का?
हा.
आणि आता तो तुम्हाला काय नावाने म्हणजे आवाज देतोय?
तो ना बाबा काका असा बोलतो.
तो असा आवाज देतो तुम्हाला नावाने, तुम्हाला कसं वाटतंय?
काय आता बराच वाटेल आता.
कारण तुमची मुलं सुद्धा आहेत, तुम्हाला सुद्धा पप्पा कोणी म्हणजे काका पण आवाज देत असतील तुमच्या परिसरातली मुलं, तर त्याचसोबत आता कावळा पण तुम्हाला आवाज देतोय.
हा हा हा. कावला पण आवाज द्यायला लागला.
हा, त्यांचा एक.
म्हणजे घरातला तुमचा एक सदस्य म्हणून तुम्ही त्याला हे केलं.
हा.
हा.
खायला पाहिजे का तुला? नको? बोल ना, नको.
पाहिजे का रे? थोडं खाना,
काय आठ?
थोडं खाना, थोडं थोडं.
काका आलेत का?
घे घे घे.
काका.
मुकणे कुटुंबातील घरातल्या सदस्यांनी एखाद्या दुसऱ्या सदस्याला आवाज दिला तरी हा कावळा त्या सदस्याला आवाज देऊन जवळ बोलवतो. एखादा अनोळखी माणूस घरात आलाच तरी काय काम आहे अशी विचारपूस देखील करत घराची राखण देखील करत असल्याचं मुकणे कुटुंबीय सांगतात. आजूबाजूच्या परिसरात आणि जंगलात येणाऱ्या कावळ्यांसोबत हा कावळा दिवसभर बाहेर जात असला तरीही संध्याकाळच्या सुमारास मात्र न चुकता तो मुकणे यांच्याच घरी परत येतो. त्यामुळे एका घरातील सदस्याप्रमाणेच हा कावळा सध्या मुकणे कुटुंबातील सदस्य झालाय. त्याला देखील मुकणे कुटुंबाचा मोठा लळा लागलाय. कुत्रा, मांजर, पोपट हे पाळीव प्राणी आतापर्यंत आपण अनेक ठिकाणी पाळलेले पाहिले असतील, मात्र कावळा हा पाळीव पक्षी ठरल्याचं क्वचितच ऐकलं किंवा पाहिलं असेल. त्यातही बोलणारा कावळा ही बाब तर अनेकांसाठी आश्चर्यच ठरली आहे. पण याविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये जरूर कळवा. Namit Patil, Maharashtra Times online, Palghar.
भाकर खाया बोलत बसते रे चाल्या.